श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. स जयति सिन्धूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीन् नाशयति विघ्नानां. तिथिश्चे क्षेमाप्नोति वारादायुष्यमर्धनं नक्षत्राधरते पापं योगाद्रोगनिवारणं करणात् कार्यसिद्धिः स्यात् एतत् पंचाङ्गफलमुत्तमम्. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. विश्वावसु नाम संवत्सर. स्वल्पं जलं जलदमण्डलमादधाति प्रायेण धान्यमखिलं विलयं प्रयाति. लक्ष्मीश्चिरादधिगतापि चला नृणां विश्वावसो भवति रोगभयं नराणाम. या विश्वावसू नाम संवत्सरात पाऊस थोडा कमी असेल, पिकांची आणेवारी कमी राहील, रोगराई वाढेल, धनसंपत्ती कमी होईल. या विश्वावसू नाम संवत्सरामध्ये राजा रवी, मंत्री रवी, मेघाधिप रवी, खरीपाचा स्वामी बुध, रसांचा अधिपती शुक्र, रब्बीचा स्वामी चंद्र असेल आणि नीलक नावाचा मेघ असेल. राजा रवी असल्याने धान्य, फुले, फळे हे कमी पिकतील. चोरांची भीती वाढेल, पाणी कमी असेल, रोगराई वाढेल. आता मंत्री रवी आहे म्हणून धान्य आणि पाणी हे कमी असेल. रोगराई आणि चोर यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण होईल. मेघाधिप देखील रवी असल्याने पाऊस तुरळक पडेल. धान्य आणि फुले हे कमी मिळतील. चोर, उंदीर व रोगराई यापासून लोकांना त्रास होईल. रसांचा अधिपती शुक्रदेव आहे म्हणून मीठ, ऊस, तीळ, जवस हे पदार्थ थोडे होतील, मात्र पाणी मुबलक मिळेल. रब्बीचा स्वामी चंद्र आहे. चंद्र असल्याने पाऊस चांगला पडून दूध, फुले, फळे याची समृद्धी देखील होईल.
आता आर्द्रा प्रवेश. ज्येष्ठ कृष्ण 25 रोजी सकाळी 6 वाजून 19 मिनिटांनी सूर्य आर्द्रा नक्षत्रामध्ये प्रवेश करतो. यामुळे लोकांमध्ये सुख समाधान वाढेल, जनावरांना थोडा त्रास होईल, रोगराई देखील वाढेल. यावर्षी नीलक नावाचा मेघ असल्याने पाऊस चांगला पडून धनधान्य मुबलक होईल, लोक आनंदी राहतील. यावर्षी वासुकी नावाचा नाग असल्याने पर्जन्यमान चांगले राहील. यानंतर मेष ते मीन राशीपर्यंत आय व्यय म्हणजे येणे आणि जाणे याबद्दल माहिती घेऊया. एकूण 12 राशी, त्यामध्ये मेष राशीला आय हे 11 असेल, व्यय 14 असेल. वृषभ राशीला 5 आणि 8, मिथुन राशीला आय 11, व्यय 2, कर्क राशीला आय 5, व्यय 2 असेल. सिंह राशीला 8 आय आणि 14 व्यय असेल. कन्या राशीला 11 आय आणि 5 व्यय असेल. तुला राशी 5 आय असेल, 8 व्यय असेल. वृश्चिक राशी 11 आय आणि 14 व्यय असेल. धनु राशीला 8 I, 5 व्यय असेल. मकर राशीला 2 I, 8 व्यय असेल. कुंभ राशीला 2 I, 8 व्यय असून मीन राशीला 8 I आणि 5 व्यय होईल. यानंतर ग्रहणाबद्दल माहिती घेऊया. एकूण 2 ग्रहण आहेत. काही हे भारतामध्ये न दिसणारे ग्रहण आहेत. म्हणजे 21/9/2025 यावेळी जे ग्रहण आहे ते सूर्यग्रहण आहे, ते भारतात दिसत नाही. त्यानंतर 17/2/2026 या रोजी हे कंकणाकृती सूर्यग्रहण असून हे देखील भारतामध्ये दिसत नाही. आता भारतामध्ये दिसणारे ग्रहण कोणते ते पाहूया. 7 सप्टेंबर 2025 या रोजी खग्रास चंद्रग्रहण आहे. ग्रहण दिसणारे प्रवेश भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण Europe, Australia, New Zealand, Norway, Antarctica या प्रदेशात ग्रहण दिसेल.
ग्रहण स्पर्श होतात स्नान इत्यादी करून पर्वकालामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान इत्यादी करून घ्यावे. ग्रहणाप्रमाणे राशींचे राशीपरत्वे फल सांगत आहे. मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभफल, मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्रफल, कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फल आहे. ज्या राशींना अनिष्ट फल आहे त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवतींनी हे ग्रहण पाहू नये. त्यानंतर 3 मार्च 2026 रोजी खग्रास चंद्रग्रहण, ग्रस्तोदित चंद्रग्रहण आहे. ग्रहण दिसणारे प्रवेश भारतासह पूर्व आशिया, जपान, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, संपूर्ण अमेरिका, कॅनडा, ग्रीनलँड, दक्षिण अमेरिका व अंटार्क्टिकाचा काही प्रदेश या भागामध्ये हे ग्रहण दिसेल. ग्रहण कालामध्ये सूर्यास्त होताच स्नान करावे. पर्वकालामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान यापैकी शक्य असेल ते करून घ्यावे. ग्रहणांचे राशी परत्वे फल: मिथुन, तुला, वृश्चिक, मीन या राशींना शुभफल, मेष, कर्क, धनु, कुंभ या राशींना मिश्रफल, वृषभ, सिंह, कन्या, मकर या राशींना अनिष्ट फल आहे. ज्या राशींना अनिष्ट फल आहे त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवतींनी हे ग्रहण पाहू नये. त्यानंतर गुरुबलचा विचार पाहूया. 14 मे 2025 पर्यंत गुरु वृषभ राशीत असल्याने मेष, कर्क, कन्या, वृश्चिक, मकर यांना उत्तम गुरुबल आहे. वृषभ, सिंह, धनु, मीन या राशींना गुरुबल मध्यम आहे. कुंभ, तुला आणि मिथुन या राशींना गुरुबल अधम आहे. 15 मे पासून 18 ऑक्टोबर 2025 पर्यंत गुरु मिथुन राशीत असल्याने वृषभ, सिंह, तुला, धनु, कुंभ यांना उत्तम गुरुबल आहे. मिथुन, कन्या, मकर यांना मध्यम, मीन, वृश्चिक, कर्क यांना अधम आहे. आता 19 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर 2025 या कालावधीत गुरु कर्क राशीमध्ये उच्चेचा असल्याने सर्व राशींना गुरुबल अत्यंत उत्तम आहे. त्यानंतर 6 डिसेंबर पासून वर्ष अखेरपर्यंत गुरु पुन्हा मिथुन राशीमध्ये असल्याने या कालावधीत वृषभ, सिंह, तुला, धनु, कुंभ यांना गुरुबल उत्तम आहे. मेष, मिथुन, कन्या, मकर यांना मध्यम आहे. मीन, वृश्चिक, कर्क या राशींना गुरुबल नाही.
त्यानंतर गुरु पालट मिथुन राशीत होईल. त्यानंतर दुसरा गुरु पालट कर्क राशीमध्ये होईल. तिसरा गुरु पालट पुनः वक्री मिथुन राशीतच असेल. ज्यांना अनिष्ट आहे त्यांनी गुरुची उत्तम प्रकारे साधना उपासना करून घ्यावी. अशाप्रमाणे अनेक राशींचे अनेक वर्षाचे गुरुबल पाहणे, मुंज लाभणे, विवाह इत्यादी, चंद्रबल, गुरुबल इत्यादी पाहणे फार महत्त्वाचे आहे. अशाप्रमाणे या संवत्सरामध्ये सगळ्यांना सुखमय आनंदमय होऊन सर्वे जनाः सुखिनो सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुभ्यो नमः. परमगुरुभ्यो नमः. श्रीमदानंदतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः. हरिः ओम. आपादमौलिपर्यन्तं गुरूणाम् आकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. तस्मै तुलस्यै नमः. ತುಳಸಿಗೆ ಮನೆ ಮನೆಗಳಲ್ಲಿ ವಿಶಿಷ್ಟವಾದ ಸ್ಥಾನವಿದೆ. ವಿಷ್ಣುವಿನ ಅರ್ಚನೆಗೆ ಪ್ರಧಾನವಾದ ಸಾಧನವಾಗಿದೆ ಈ ತುಳಸಿ. ತುಳಸಿಯನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಸ್ಮರಿಸಿದರೂ ವಿಶಿಷ್ಟವಾದ ಫಲ ಪ್ರಾಪ್ತವಾಗುತ್ತದೆ. ಸರ್ವರೋಗ ವೈದ್ಯನಾದ ಧನ್ವಂತರಿಯ ಆನಂದಾಶ್ರುಗಳಿಂದ ಅಮೃತದಲ್ಲಿ ಉತ್ಪನ್ನವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಅತ್ಯದ್ಭುತವಾದ ಒಂದು ವಸ್ತು ಅಂತಂದರೆ ಈ ತುಳಸಿ. ಇಂತಹ ತುಳಸಿ ಸರ್ವರೋಗ ನಿವಾರಕವಾಗಿದೆ. ತುಳಸಿಯು ನಿತ್ಯ ಉಪಯೋಗಿಯಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ವಸ್ತು, ಒಂದು ವೃಕ್ಷ. ಸ್ತ್ರೀ, ಪುರುಷ, ಬಾಲ, ವೃದ್ಧವೆಂಬ ಭೇದವಿಲ್ಲದೇನೆ ಎಲ್ಲರಿಂದ ಅಗ್ರಗಣ್ಯವಾಗಿ ಪೂಜ್ಯವಾದ ವೈಷ್ಣವ ವೃಕ್ಷ ಈ ತುಳಸಿ. ಆದರೂ ಮಹಿಳೆಯರ ಪಾಲಿಗೆ ಇದು ಕಲ್ಪವೃಕ್ಷವಾಗಿದೆ. ಈ ವೃಕ್ಷದಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿಯ ವಿಶಿಷ್ಟವಾದ ಸನ್ನಿಧಾನವೂ ಕೂಡ ಇದೆ. ಆದ್ದರಿಂದ ಭಗವಂತನ ವಿಶಿಷ್ಟವಾದ ಪ್ರೀತಿಗೆ ಪಾತ್ರವಾಗಿದೆ. ಇಂತಹ ತುಳಸಿಯ ವಿಶಿಷ್ಟವಾದ ವಿಚಾರಗಳನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುವುದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಪ್ರಧಾನವಾದ ಆದ್ಯ ಕರ್ತವ್ಯವಾಗಿದೆ.
ಇದರ ಮಾಹಿತಿ ಅನೇಕ ಪುರಾಣಗಳು ಮತ್ತು ಶ್ರುತಿಗಳು, ಧರ್ಮಶಾಸ್ತ್ರಗಳು ತುಳಸಿಯ ಮಹಿಮೆಯು ವರ್ಣಿಸಿದೆ. ಆ ಎಲ್ಲರ ಒಂದು ಆಧಾರದ ಮೇಲೆ ತುಳಸಿಯ ವಿಚಾರವನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ಮಟ್ಟಿಗೆ ನಾವು ತಿಳಿಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡೋಣ. ಪ್ರಧಾನವಾದ ಭಗವಂತನ ಪ್ರೀತಿಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ತುಳಸಿಯ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಅನೇಕ ಅಭೀಷ್ಟಗಳನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡು ಭಗವಂತನ ಪ್ರೀತಿಗೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ ಎಂದು ಹೇಳಿ ಒಂದೊಂದು ವಿಷಯವನ್ನು ತುಳಸಿಯ ಬಗ್ಗೆ ಯಥಾಮತಿಯಾಗಿ ತಿಳಿಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡೋಣ. ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು.